नाशिक मुंबई पुणेपासून जवळ असल्याने उद्योजकांना आपला व्यवसाय वाढविण्यासाठी उत्तम संधी आहे. त्यामुळे आपोआपच नाशिकच्या उद्योग व्यवसायात क्रांती येईल. नवीन उद्योग व्यवसायाला चालना देण्यासाठी नाशिक येथे दिनांक बावीस व तेवीस ऑगस्टला आयमा नाशिकतर्फे बिझनेस मीट तीनचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या परिषदेमध्ये भारतातील दोनशेपेक्षा जास्त लहान मोठ्या उद्योजकांनी आपली उपस्थिती दर्शविली. नवीन तंत्रज्ञानाविषयी माहिती, उत्पादनासाठी योग्य भागीदार निवडून खरेदीदारांशी थेट संपर्क, नवोदित व होतकरू उद्योजकांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे व त्यांच्या व्यवसायास वाढीस मदत करणे, विविध क्षेत्रातील मान्यवरांचे मार्गदर्शन असे विविध उपक्रम आयोजित करण्यात आले होते. येत्या काळात नाशिकच्या औद्योगिक क्षेत्रात भरभराटीचे वातावरण तयार होऊन नवे उद्योजक निर्माण होतील अशी आशा आयमा नाशिकचे अध्यक्ष ललित बूब यांनी व्यक्त केली. नाशिक बिझनेस मीट तीनला यशस्वी करण्यासाठी निखिल पांचाळ, वरुण तलवार, गोविंद झा, हर्षल बेळे, प्रमोद वाघ, राजेंद्र पानसरे, रवी महादेवकर, मनीष रावल आदींनी अथक परिश्रम घेतले.
Ambad Industries and Manufacturers Association, along uh, me, the President Lalit Boob, welcome you all for the Nashik Business Meet three point oh twenty twenty-four. This event definitely brings a galore of opportunities for my participants, hundred twenty-five participants and exhibitors today, and also a win-win situations for the O E Ms who have participated over here from across India, who are present over here to, uh, uh, meet these b-, b-, sellers who are from Nashik. Uh, this two-day event, wherein the first day is gonna be with the B two Bs face-to-face and an evening gala dinner. The next day is gonna be the f-, uh, physical factory visits to their, uh, uh, location to see their infrastructure and their skill sets physically and approve them. This brings the entire loop of v-, vendor, uh, development and, uh, sanction a, a closed loop, and I'm very confident there will be a lot of opportunities generated through these, uh, this platform. So with this, me, Lalit, I wish on behalf of the entire executive committee members and office bearers of AIMA, uh, the participants a very happy networking and all the very best for future growth.
आजचा हा इव्हेंट बायर सेलर मीट आहे. या इव्हेंटसाठी आयमाने नाशिक आणि नाशिकच्या बाहेरून बँगलोर, दिल्ली, अ, गुजरात विविध ठिकाणून बावीस बायर बोलवलेले आहेत. त्या बायरकडनं त्यांना काय रिक्वायरमेंट आहे ते आधीच लिस्ट घेतलेली आहे आणि ती नाशिकच्या सर्व सभासदांना पाठवली. जे सभासद अशी कामं करू शकतात त्यांना आज आम्ही इथं बोलवलेले आणि दोघांची बायर सेलर मीट आज होणार आहे. याच्यामध्ये ज्या उद्योजकांना आज ते सिलेक्ट करतील, उद्या लगेच त्यांच्या फॅक्टरीमध्ये व्हिजिट होऊन त्यांचे पुढची जी फर्दर प्रोसेस आहे ती चालू होईल.